किनी टोल रस्ता पूर्ण होईपर्यंत टोल नाही, शिवसेनेचा इशारा. पेठवडगाव कागल ते सातारा रस्त्याचे सहा पदरीकरणाचे काम प्रलंबित असून ठिकठिकाणी पडलेले खड्डे, प्रचंड धुळीचे लोट आणि अपघातांच्या वाढत्या घटना यामुळे त्रस्त वाहनधारकांना न्याय मिळावा या मागणीसाठी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने किनी टोल नाक्यावर जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत वाहनांना टोल न देता जाण्यास भाग पाडले. तब्बल अर्ध्या तासाहून अधिक काळ वाहनांना टोलमुक्त मार्ग देण्यात आला. कागल सातारासह सहा पदरीकरणाचे काम तातडीने पूर्ण करावे, रस्ते खड्डेमुक्त करावेत, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रस्ते पूर्ण होईपर्यंत टोल देणार नाही, असा इशारा रवी किरण इंगवले यांनी दिला. जिल्हाध्यक्ष उद्धव सेना हाजी असलम सय्यद, हर्षल पाटील, राकेश पाटील, अनिल दबडे, संजय लोहार, नारायण कुंभार, प्रवीण माळी, अमित गोटवडेकर, पंडित पाटील, जनार्दन माने, मोशीन पोवाये, जावेद कुरणे, सोहेल पटाईत, ऋषिकेश दबडे, बंडा लोंढे, जितेंद्र कुबडे, संजय काळगुडे, विनोद रोहिडा, दीपक अंकल यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.